नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. विनोद खटकेंचा पत्रकार संघाकडून सत्कार. लातूर येथील सामाजिक चळवळीचे नेते विनोद खटके यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. विनोद खटके यांनी सामाजिक बांधिलकी जपत अनेक सामूहिक विवाह, रक्तदान शिबिरे तसेच गोरगरीब जनतेच्या अडीअडचणीला मदत करणे अशा विविध सामाजिक उपक्रमामुळे ते आज लातूर जिल्ह्यात सुपरिचित आहेत. विनोद खटके यांच्या व्ही एस पॅन्थर या सामाजिक संघटनेमध्ये बहुजन, मागासवर्गीय, अल्पसंख्याक यांच्यासह सर्व धर्मातील युवक कार्यकर्ते काम करत आहेत. आजच्या युगात धर्मशक्ती पुढे येऊ नये यासाठी त्यांनी संविधान बचाव यासाठी पुढाकार घेतला असून येणाऱ्या काळात संपूर्ण ताकदीने ते संपूर्ण निवडणुकाला सामोरे जाणार असल्याची ग्वाही विनोद खटके यांनी वाढदिवसानिमित्त सर्व पत्रकार बांधवांसमोर बोलून दाखविली. विनोद खटके यांच्या वाढदिवसानिमित्त Latur Pattern News चॅनलच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.